नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर मी आता माहेरी आलेले आहे. मागच्याच व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की माहेरची यात्रा होती आणि मला आजीला पण भेटायला यायचं होतं. तर आम्ही आलेलो आहेत माहेरी आणि आता माझी जाण्याचा दिवस झालेला आहे, कारण मी दोन दिवस थांबलेले आहेत आणि मला जायचं आहे. पण कालभैरवनाथ महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय काही मी जाणार नाही आहे. आणि मग मी यावेळेस लेट झालेले आहे यात्रेला दर्शनाला, कारण मला एक दोन दिवस चान्स होता जाण्याचा, पण मी गेले नव्हते. तर हा आहे माझा भाऊ, तर तो चाललेला आहे शेतामध्ये आणि त्याच साईडनी कालभैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे आणि त्यांच्याकडे आहेत कांदे. तर कांद्यावर टाकण्यासाठी खूप कडक उन्हाळा आहे. तर इथे ह्याच रोडला जे आहे तर त्यांचं शेती आहे आणि तिथे कांद्याची पात आहे, तर ती आणण्यासाठी तो चाललेला आहे. तर प्लस मला इथे सोडणार आहे, मंदिर जवळ आलेलं आहे. लहानपणची सुंदर आठवण आहे, बघू शकता. आणि कालभैरवनाथांचं हे आश्रम देखील आहे, खूप सुधारणा झालेली आहे. गाया वगैरे इथं केलेलं आहे, खूप सगळे पशु म्हटलं तरी चालेल. आणि इथे आल्यानंतर जे मन प्रसन्न होतं ना, तर मला सगळ्यात जास्त माझं फेवरेट प्लेस जर म्हटलं तर देवाचं, तर हे कालभैरवनाथ महाराजांचं मंदिर.
हा इकडून कुठून निघला?
तर आम्ही जस्ट मुलं जे आहेत, आम्हाला घरी जायचं होतं.
आज गेली नव्हतं का मदत?
आर्यनने आवरलेलं होतं, अंशनी काही आवरलेलं नव्हतं, तर तो असाच माझ्याबरोबर आला. आणि आदितीचं दर्शन अगोदर झालं होतं, ती अगोदरच यात्रेला गेली होती, त्यामुळे तिने दर्शन घेतलेलं आहे. तर ती गेलेली आहेत अभिमामाबरोबर, तर ती त्याला मदत करायला तिकडे जाणार आहे शेतामध्ये.
अरे लागन लागन.
इथून खूप जवळ आहे त्यांची शेती, तिथे घास वगैरे सगळं आहे. तर चला, ते गेलेले आहे जवळ तिथेच. रेल्वेचा हा पूल आहे, छान असं वातावरण आहे. आम्हाला जायचं होतं पण वेळ जाणार होता आणि प्लस मला घरी देखील यायचं होतं, तोच मला घरी सोडवायला देखील येणार होता. तर आता मुलं चाललेले आहेत मंदिराच्या दिशेने, चप्पल वगैरे घालून आलेला आहे. तर इथे सुरुवातीलाच तुम्ही बघू शकता ससे जे आहेत, तर इथे सश्यांचं खूप छान असं इथे पिंजरा इथे आहे आणि खूप छान असे पांढरे शुभ्र ससे, अगदी वेगवेगळ्या प्रकारचे ससे तुम्हाला इथे बघायला मिळतील, लहान मोठ्या साईजचे. तर मुलं खूप इम्प्रेस होतात आणि खरंच खूप सुंदर आहे.
हम्म. छोटा आहे का याच्यामध्ये? चला आता बाप्पा बघू आपण काल बाप्पा.
पाणी आहे, त्यांना खाण्यापिण्यासाठी ठेवलेलं सगळं छान पद्धतीचं आहे. आता इथे आल्यानंतर नारळ मला घ्यायचा आहे. तर इथे मी नारळ बघितलेला आहे आणि मला वाटलं की इथलाच नारळ घ्यावं.
नारळ देते का हे?
तर मी तिथल्या त्या मुलाला आवाज दिलेला आहे.
केवढ्याला आहे?
आणि आज असं झालेलं होतं की महाराज जे आहे, जे आश्रमाची से पूर्ण देखरेख करतात, तर ते आता इथे नव्हते, ते दोन दिवस बाहेर गेलेले आहे.
अं, फोडता येईल का? सोललेलं देईन मला एक.
तर इथली सेवा करण्यासाठी इथे ते कोणाला तरी ठेवत असतात. तर कालभैरवनाथ महाराजांचं म्हटलं की कोणी देखील सेवेला हजर असतं.
पाण्याचं आहे ना?
तर त्या मुलाकडनं मी नारळ घेतलेला आहे. तर वीस रुपयाला मला इथे नारळ पडलेला आहे.
पैसे येताना दिले चालेल का लगेच?
तर त्याला म्हटलं की नाही, मी आल्यावरती पैसे देते, तर तो हो बोलला आणि तो गेला आतमध्ये.
चल बेटा,
तर माझी मुलं पुन्हा पाठीमागे गेले ससे बघण्यासाठी.
चला.
नारळ घेईपर्यंत पण त्यांना दम अजिबात निघलेला नव्हता, लगेच पाठीमागे गेले आणि त्यांना खूप जास्त आवडलेले आहे ससे. तर इथे ट्रॅक्टर आहे, कालभैरवनाथ महाराजांच्या ट्रस्टचंच आहे की काय मला एवढं काही माहिती नाही आहे. इथे विटांचं बांधकाम वगैरे चालू आहे आणि इथे बांधकाम देखील झालेलं आहे.
इथे पण बांधकाम झालेलं आहे.
गाळ्यासारखंच काहीतरी बांधकाम आहे, काय आहे मला काहीच माहिती नाही आहे, कारण मी ह्यावेळेस आले आणि मी आजारी असल्यामुळे मी रेस्टिंग टाईममध्ये आले होते. तर मी इथे दर्शनाला देखील लेटच आले होते आणि एक दिवस माझा मावशीच्याच घरी गेला होता. मागचा ब्लॉग तुम्ही बघितलेलाच आहे. तर खूप सुधारणा वेगवेगळ्या पद्धतीच्या इथे झालेल्या दिसत आहे, छान वाटत आहे. आणि इथे आर्यन बसलेला आहे छान असं, त्याला गार्डन फिलिंग आलेली आहे, कारण गार्डनमध्येच असे खुर्च्या वगैरे असतात, त्याला खूप छान वाटलं. आणि नेहमी मुलं इथे येत असतात तर त्यांना सगळं माहिती आहे इथलं, पण ह्यावेळेस खूप चेंजेस झालेले आहे, बांधकाम झालेलं आहे आणि इथे फरशी वगैरे चांगली टाकण्यात आलेली आहे, भिंती बांधलेली आहे मंदिराच्या.
तू चप्पल नव्हती आणली ना?
आणि लांब लांबून लोक जत्रेला येत असतात. तर जत्रेला मी न आल्यामुळे माझे सगळे फ्रेंड्स आहे मिसिंग झालेले आहेत, मला कोणीच भेटलेलं नाही आहे. वर्गातले मित्र मैत्रिणी जे आपण म्हणतो, खूप मुलं जे असतात, मुली जे असतात, शक्यतो मुलांचं मुलं एक दोनच असतात माझ्या घराजवळचे असतात, तर त्यांच्याशी देखील बोलणं जास्त होत नाही आहे. आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे की आपण सगळ्यांसंगच बोलायचं, पण मैत्रिणी ज्या आहेत ना त्या खूप छान आहेत माझ्या. आणि मला नवीन मैत्रिणी देखील जत्रेत भेटलेल्या आहे, कारण मी जरी यात्रेच्या दिवशी नव्हते तरी खरेदीला मी गेल्यानंतर माझी जुनी मैत्रीण मला सुरेखा म्हणून भेटलेली आहे आणि खूप क्लोज फ्रेंड होतो आम्ही. तर ह्यावेळेस फक्त सुरेखाच मला भेटलेली आहे आणि सोनाली देखील मला भेटलेली होती, पण सोनाली जास्त आमचं वही बोलणं झालेलं नव्हतं, कारण मला अजिबात वेळ नव्हता. मला एक दिवस माझा माझ्या मावशीच्या घरी गेला होता, एक दिवस मला इथे गेलेला होता माझ्याच माहेरी, आणि लास्टला मी इथे दर्शनाला आलेले होते. तर मन लावून मी इथे छान अशी कालभैरवनाथ महाराजांना प्रार्थना केलेली आहे की माझा फिजिकल प्रॉब्लेम आहे, जे माझं ऑपरेशन होणार आहे ते व्यवस्थित होऊ दे, कारण माझे दोन तीन मुलं आहेत आणि मी देवाकडे नेहमी प्रार्थना करत असते. मागे पुढे बघण्यासाठी आपलं कोणी नाही आहे, आईवडील तर आहेतच माझे, माझी माहेरची फॅमिली खूप सपोर्टिंग आहे. तर मी मनोमनी अशी प्रार्थना करत असते की माझे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ना तर ते लवकर बरे होऊ दे. आता होतात की नाही ते तर देव जाणे, पण मग मी प्रार्थना नेहमी असं करत असते. आर्यन इथे नारळ फोडत आहे आणि अंश देखील त्याच्याबरोबर इथे मागे पुढे फिरत आहे. तर पाणी निघलेलं आहे नारळामध्ये. मुलांना खूप आनंद होतो जेव्हा नारळामध्ये पाणी निघतं, त्यांना नेहमी प्यायला मिळतं, पण इथे त्यांना चान्स नाही आहे. इथे पाणी पिण्यासाठी मी त्यांना म्हटलेलं आहे की नको, तर त्यांनी इथे देवाच्याच तिथे गाभाऱ्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही कालभैरवनाथ महाराजांचा इथे फोटो बघू शकता. तर आतमध्ये जाऊन देखील तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि आर्यन नेहमीच नारळ फोडत असतो, तर माझ्या घरचं नारळ म्हणून आर्यनच इथे नारळ फोडत असतो. तर तिथे प्रसाद त्याने ठेवलेला आहे आणि त्याला म्हटलं की अजून देखील प्रसाद इथे ठेव. तर खूप लोक आहे नवस करत असतात इथे. गुळाची शेरणी म्हणून इथे गूळ वाहतात, तर त्याला शेरणी म्हणतात, कोणी पेढ्याचा नैवेद्य, खूप नवस करत असतात इथे. तर ह्यावेळी काही मी नवस केलेलाच नाही, कारण माझ्या अगदी मी घाईघाईत आले आणि माझ्या लक्षात नाही, पण देवाची प्रार्थना नेहमी मी करत असते.
आणि प्रार्थनामध्ये एक माझ्या भावाचे दोन भाऊ आहेत, त्यांचं लग्न देखील मी इथे म्हटलं की लवकर होऊन जाऊ द्या, कारण मी ही माझी इच्छा आहे, प्रार्थना म्हणण्यापेक्षा इच्छा आहे की झाले लवकर तर मला खूप आनंदच होईल, कारण मुलं वाट बघतायत लग्नांची. आता खूप दिवस झाले, दोन तीन वर्ष घरातलं लग्न जे आहे गॅपमध्ये नाही आहे, खूप गॅप झालेलं आहे, लग्न झालेलं नाही आहे घरामध्ये. तर आता लग्नाची वाट बघत आहोत, मुलांना शॉपिंग वगैरे आणि खरेदी, लग्नाचं एन्जॉयमेंट घ्यायचं आहे. तर आता आलेले आहे तिथे कालभैरवनाथांचं मंदिर, मी तुम्हाला इथे अगदी जवळून दाखवते. तर पहिलं असं नव्हतं, पहिलं खूप वेगळं होतं. आता काचेमध्ये बंद केलेलं आहे आणि वरती जी आहे मूर्ती जी आहे कालभैरवनाथांची आहे, नवनाथ महाराजांचा मोठा फोटो आहे, महादेवाचं देखील आहे. तर खूप छान स्वच्छ सुंदर असं आणि मंदिर ठेवलेलं आहे, अगदी फुलं वगैरे काहीच ठेवलेले नाही आहे. आणि यात्रेच्या दिवशी तिथे खूप छान सजावट केलेली असते. पण आता यात्रा होऊन दोन दिवसानंतर मी आलेले आहे, पण दर्शन मात्र मी ते चुकवलेलं नाही आहे. मला दर्शनाची खूप हौस आहे, मी अगदी दिवसभर म्हटलं तरी या मंदिरात बसेल. देव जाणे की हे असं काय आहे कालभैरवनाथ महाराजांमध्ये की मी अट्रॅक्ट होत असते. खूप देव म्हणजे असतात पण मग खूप म्हणतो, पण मग कालभैरवनाथ महाराजांचं पहिल्यापासून मी पायी यायचे आणि मला खूप आवडतं इथे यायला आणि खूप छान वाटतं मला मंदिरात. आणि आता तर खूप छान झालेलं आहे. तर इथे देवीचे जे आहे इथे प्र देवीची मूर्ती जी आहे इथे पहिली नव्हती, तर ही इथे आता ह्या वर्षी मी पहिल्यांदा बघितलेली आहे. तर तुम्ही बघितलं किती सुंदर असं तिला साडी वगैरे घातलेली आहे. तर खूप छान असं सजवलेलं आहे देवीला पण, आणि फुलं वगैरे पण छान मस्त, खूप साफसफाई स्वच्छता इथे ठेवलेली आहे. माझ्याकडे जर पैसे आले असते ना खूप, तर मी हे मंदिर आणखीन डबल टेबल छान, हे माझं ड्रीम आहे. खूप पैसे आल्यानंतरचं माझ्याकडे जर साधारण दहा हजार आले तर मी अडीच हजार रुपये कालभैरवनाथ महाराजांच्या मंदिरासाठी नक्की देणार आहे. तर इथे आहेत अंगारा, तुम्ही बघू शकता. तर इथे नारळांचा अंग मी इथे भरपूर घेतलेला होता आणि घाईघाईमध्ये मी कॅरीबॅग आणलेली नव्हती, तर जेवढा जमेल तेवढा मी घरी घेऊन आलेले होते. आणि अशा पद्धतीने तर इथे मुलं जे आहेत तर इथे बघत आहेत, रेल्वेचा इथे पूल आहे, इथून रेल्वे जात असते, खूप आनंदाने बघतायत. पलीकडची जी शेती आहे तर ही माझी चुलते आहे, त्यांनीच करायला घेतलेली आहे. तर आता इथे उन्हाळा असल्यामुळे इथे काही पीक नाही आहे. तर हे देखील एक प्लस पॉईंटच म्हणायचा की माझे वडील आणि चुलत्यांची शेती पण मंदिराच्याच आसपास आहे. आणि देवाकरणी मी देवाकडे नेहमी प्रार्थना करते की माझी पण शेती इथेच कुठेतरी असावी, या मंदिराच्याच आसपास असावी, जेणेकरून मी आठ दिवसातून एकदा मंदिरात यावं. हे मंदिर माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि मी ही प्रार्थना देवाकडे करते. इच्छा सगळ्याच असतात पण प्रार्थना पूर्ण होतीलच असं नाही आहे, पण मी प्रार्थना नेहमी करत असते. तर इथे महादेवाची पिंड आहे, तर मी इथे दर्शन घेतलेलं आहे आणि इथे तुम्हाला मंदिर दाखवते आहे की कशा पद्धतीने लांबून हे मंदिर दिसतं. तर कलर वगैरे केलेला आहे, पहिल्या मंदिराला कलर नव्हता, तर आता छान असा कलर केलेला आहे.
आणि जागा पण भरपूर आहे. आता खूप छान फरशी वगैरे बसून कंपाऊंड वॉल कंपाऊंड केलेलं आहे मंदिराच्या भोवती, म्हणजे प्रगती चांगली झालेली आहे. आणि आश्रम जे आहेत, आश्रमात हे जे चालवत आहेत ना, तर त्यांनी खूप लक्ष दिलेले आहे कालभैरवनाथ महाराजांच्या इथे. इथे हळद कुंकुम वाहते आहे. तर ही पिंड खूपच जुनी झालेली आहे. तर नवीन खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पिंडी आहेत इथं. तर नमस्कार केलेला आहे, तारेंला देखील सांगितलेलं आहे. मुलांना खूप सांगावं लागतं तेव्हा त्यांना कळतं, पण खूप छान वाटतं त्यांना. तर अंशनी इथे घेतलेलं इथे ठेवलेले आहेत मूर्ती वगैरे. तर कालभैरवनाथ महाराजांचे जे आहे तर इथे नेहमीच असतात मूर्त्या वगैरे असतात. तर इथे पिंडीजवळ नंदी म्हणून आहे. तर तर लवकरच मी तुम्हाला खूप व्हिडिओमध्ये येणार आहे की मी आता खूप देवाचं जे आहे सेवा करायला घेणार आहे, पुस्तके वगैरे, कारण आता खूप आराम झालेला आहे आणि देवाचं वाचन खूप कमी पडलेलं आहे. तर स्तोत्र वगैरे वाचन आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर लाईफमध्ये फटाफट होणार आहे. तर माझं लवकरच आता ऑपरेशनचं ठरलेलं आहे. तर ऑपरेशन जसं माझं क्ले क्लिअर होणार आहे तर ऑपरेशन माझं ठरलेलं आहे लवकरच. तर माझं व्हेरिकोज व्हेन्सचं ऑपरेशन होणार आहे, पायाचं ऑपरेशन आहे आणि पोल्ट्रीचं काम करणं प्लस आता हे दुखणं मी सहन करणं ह्या दोन्ही गोष्टी मला झालेल्या आहेत. तर लवकरच महाराजांच्या कृपेने ते देखील व्यवस्थित होणार आहे याची देवाचरणी मी प्रार्थना करते आहे. तर आणि लवकर मी इथनं घरी माहेरवरनं सासरी गेल्यानंतर माझ्या घरी गेल्यानंतर तर मी इथे जाणार आहे ऑपरेशनसाठी. माझं ऑपरेशन डिले झालेलं आहे आणि आईवडिलांचं आणि नवऱ्याचं माझ्या असं म्हणणं आहे की हे ऑपरेशन आता आपण लवकर मुलांना सुट्टी आहे तर करून घ्यायला पाहिजे. आणि हे सगळे तयार झालेले आहेत. माझी बहीण आहे, मावशी, सगळे माझ्याबरोबर आहेत आणि त्यामुळे मी हे ऑपरेशन लवकरच करून घेणार आहे. तर ते ऑपरेशन मी नेक्स्ट कधी करणार आहे ते मला नक्की अजून माहिती नाही आहे. मला फोन वगैरे अजून आलेला नाही. जसं जसा मला फोन येणार आहे तर मी ते ऑपरेशन करून घेणार आहे आणि लवकरच तुमच्यापुढे ठणठणीत उभी राहून मी पोल्ट्रीसाठी पुन्हा उभी राहणार आहे, पोल्ट्री फार्मिंगसाठी. तर बघूया काय होतं आहे काय नाही, ऑपरेशन किती पद्धतीने सक्सेस होतं आहे की नाही होतं आहे. तर देवाच्याच कृपेने, कालभैरवनाथ महाराजांच्याच कृपेने हे ऑपरेशनसाठी मी इथे प्रार्थना पण केली आहे की सगळं व्यवस्थित होऊन जाऊ दे. कारण मला जे आहे ना तर माझ्या माहेरच्यांचा स्ट्रॉंग सपोर्ट आहे आणि खरं तर त्यांच्या भरोशावरतीच मला हे ऑपरेशन करायचं आहे यावेळी. कारण माझ्या मुलांना सांभाळण्यासाठी जे आहे तर मी माझ्या आईला बोलवणार आहे. तर बघू आता तिचं देखील कधी ठरतं त्यावर डिपेंड आहे. आणि माझी बहीण आहे, मावशी आहे, बरेचसे आहेत, तर कोण येतं त्याच्यावर डिपेंड आहे की इथे मला हॉस्पिटलमध्ये पण थांबायचं आहे दोन तीन दिवस, लहान मुलगा अंश पण राहिला पाहिजे. तर मी हे तुमच्याबरोबर आज शेअर केलेलं आहे की ऑपरेशन माझं व्हेरिकोज वेन्सचं होणार आहे आणि खूप दिवसांपासून मी हे शेअर केलेलं होतं. तर इथे मुलांना मी पैसे देत आहे इथे दानपेटीमध्ये टाकायला. नेहमीची मला हौस आहे की जेवढे पैसे असतील तर तेवढे दानपेटीमध्ये टाकायचे. तर माझे बरेचसे पैसे आता जत्रेत खर्च झालेले आहेत. सगळ्यांसाठीच मी इथे थोडे थोडे रुपये असे मुलांना खा ख खायला पिण्यासाठी खर्चायला इथे दिलेले आहे. तर माझ्या मुलांना देखील दिलेले आहे. तर इथे मी दानपेटीमध्ये टाकायला इथे मी आर्यनला आणि अंशला पैसे दिलेले आहेत. त्यांना खूप आनंद होतो जेव्हा मी दानपेटीत पैसे टाकते.
आणि जेव्हा माझं मी माझी पहिली कमाई येणार आहे ना, तर ह्या मंदिरासाठी मी घेणार आहे इन्व्हर्टर. तर हे देखील मी खूप दिवसांचं स्वप्न आहे. तर मी इथे इन्व्हर्टरसाठी माझ्या पेमेंटमधलं यूट्यूबच्या निम्मा पगार जो आहे तर मी तो देणार आहे कालभैरवनाथ महाराजांच्या इन्व्हर्टरला. तर आदिती आलेली आहे. तर चला माझा हा व्लॉग मी इथे संपवते आहे. तर तुम्हाला हा व्लॉग माझा कसा वाटला मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन व्हिडिओवर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.